नमस्कार, पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान पवनाथडी जत्राचे आयोजन. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या समाज विकास विभागामार्फत दिनांक पंचवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर पवनाथडी जत्राचे आयोजन करण्यात आले आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना व्यापक बाजारपेठ उपलब्ध करून देणे, महिलांमध्ये विपणन व विक्री कौशल्यांचा विकास करणे, तसेच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरा आणि शहरी संस्कृतीचे जतन करणे हा या जत्रेचा मुख्य उद्देश आहे. दिनांक दहा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सुमारे पंचवीसशे अर्ज महिला बचत गट, खासदार, आमदार, नगरसेवक यांच्याकडे वाटप करण्यात आले असून त्यापैकी एकशे अडुसष्ट अर्ज समाज विकास विभागाकडे प्राप्त झाले आहेत. अर्ज स्वीकृतीची अंतिम तारीख दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. हस्तकला, खाद्यपदार्थ, गृहउद्योग उत्पादने आणि पारंपरिक वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीसाठी महिला बचत गटांना नावनोंदणीचे आवाहन समाज विकास विभागाकडून करण्यात आले आहे. माझी वसुंधरा अभियानात पिंपरी चिंचवड महापालिकेने राज्यात सर्वप्रथम येत पटकावले दहा कोटीचे बक्षीस. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व हवामान बदल विभागामार्फत राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान फाईव्ह पॉईंट झिरो या राज्यस्तरीय अंतिम निकालात दहा लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या गटात पिंपरी चिंचवड महापालिकेने प्रथम क्रमांक पटकावून राज्यात अव्वल स्थान मिळवले. तसेच भूमी विषयाअंतर्गत महापालिकेने उत्कृष्ट कामगिरी नोंदवली आहे. नागरिक, स्वयंसेवी संस्था, शैक्षणिक संस्था आणि औद्योगिक आस्थापनांच्या सहभागामुळे अभियानाला व्यापक यश मिळाले. या यशाबद्दल महापौर रवी लांडगे, उपमहापौर शर्मिला बाबर, आयुक्त श्रावण हर्डीकर, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल यांनी सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिकांचे अभिनंदन केले. पालिकेतील तीन अतिरिक्त आयुक्तांपैकी एक पद आता I A S साठी राखीव. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या तीन अतिरिक्त आयुक्त पदांपैकी आता एक पद भारतीय प्रशासकीय सेवेतील I A S सनदी अधिकाऱ्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. उर्वरित दोन पदांपैकी एक नगर विकास विभागाच्या सेवेतून प्रतिनियुक्तीवर तर एक पद महापालिका सेवेतील अधिकाऱ्यांमधून पदोन्नतीने भरण्यात येणार आहे. मात्र नव्या पात्रता निकषांमुळे महापालिकेतील अधिकाऱ्यांसाठी अतिरिक्त आयुक्त पदाची वाट अधिक खडतर झाली आहे. त्यामुळे आता महापालिका अधिकाऱ्यांना पदोन्नतीने अतिरिक्त आयुक्तपद मिळवणे आव्हानात्मक ठरणार आहे. मोशी येथील श्री नागेश्वर महाराज उत्सवातील परंपरागत लिलावात यंदा मानाच्या वैभवी विड्याची बोली थेट पंचवीस लाख रुपयांपर्यंत जाऊन थांबली. लाख रुपयांपासून सुरू झालेल्या या लिलावात तिसरा व अंतिम पुकार झाल्यानंतर मानाचा विडा पंचवीस लाख रुपयांना गेल्याची घोषणा करण्यात आली. तर मानाची ओटी पंधरा लाखांना तर शेवटच्या लिंबूची दहा लाखांना बोली लागली. मानाच्या विड्याचे मानकरी विजय सस्ते तर मानाच्या ओटीचे मानकरी आकाश सस्ते हे आहेत. चिखली परिसरात केवळ शंभर रुपयांच्या देवाणघेवाणीवरून झालेल्या वादात एका तरुणाने वडील आणि मुलावर घरगुती चाकूने वार करून त्यांना जखमी केले. ही घटना जाधववाडी येथे घडली. सुरेश सूरज सुरेंद्र कश्यप राहणार जाधववाडी यांनी या प्रकरणी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विजय बिंद राहणार जाधववाडी चिखली याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा पीसीएमसी न्यूज.